नमस्कार, मी स्वप्नील जाधव, परत एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तारीख आहे एकवीस आणि आता वाजलेत दुपारचे सव्वा बारा. तर आपण जातोय आपण जातोय कुठे रे? धरणावरती, करक पांगरीच्या धरणावरती. आणि ह्या दादाचं नाव सांगतो आधी, यशराज दादा.
हो हाय.
हा हा आरू चक्षू, आमचा पिंटू दा आहे, वहिनी आहे, चकुली आहे, त्याच्यानंतर इकडे बाय आहे, अंकित आहे आणि राणी आहे.
आणि सोरांश.
हा, अजून एक राणी घरात आहे हा, आणि स्वरांश आहे आणि बच्चू एक आहे, हा, छोटे आहे, बबलू पण आपला येईल. या कारमधनं आपण जातोय, फार मस्त वाटतंय. मेन म्हणजे आता आहे ना पाऊस नाही. आता आम्ही दुपारचं जाण्यामागचं कारण काय की पाऊस नाही आहे, नाहीतर संध्याकाळी आहे ना पाऊस पडतो. कदाचित पाऊस पडला तर, म्हणून आम्ही आजच आणि आता दुपारी जातोय पांगरी, करक पांगरी धरणामध्ये. आणि बबलू दादाला दाखवलं ना आम्ही, तर हा आमचा बबलू दादा ह्या फ्रेममध्ये आहे आता.
ओके बाय.
हा चल मग भेटू दादा परत. हा फोटो काढू. काय म्हणताय बाबा, बरे आहेत ना? हा तो कॅमेरा आहे. नाही नाही, हे काम नाही, हे असंच फक्त मजा म्हणून करतो. हा काय म्हणताय बाकी, ठीक नाही एकदम? इकडे आपला बबलू दादा ड्रायव्हिंग करतोय, स्वरांश आहे त्याच्याबरोबर. हे सगळी गाडीत बसलेत, बाकीचे लोक नंतर येतील. आणि छोटा दादा आणि मी, बोलायचं तर दे. होय? छोटा दादा आणि मी. हीच आहे अर्जुना नदी, याचंच धरण आहे ते Arjuna dharan. ही नदी आहे ही अशी येते वरून, हे बघा अशी जाते इकडं. हे आपलं हायस्कूल इथं हा आहे जवळेधर फाटा.
हॅलो.
इकडून आपल्या राजापूरला जातो आपण आणि इकडून कोल्हापूरला जायचा रस्ता आहे.
या आहे पाचल.
पाचल आहे, Pachal S T depot, Pachal बाजारपेठ. समोर आहे सह्याद्री पर्वत.
रांगा.
हा इथं वर जायचं बरोबर.
ओके.
तर हा रस्ता आहे इथं करक धरणात जायचा.
तर आता आपण धरणाच्या इथं आलेलो आहोत आणि हे समोर धरण आहे, Arjuna Dam. हा, तर आता आम्ही सगळेजण जातोय धरणावरती. अजून बाकीचे लोक आहेत, छोट्या आणायला जातोय त्यांना. तर आपण जाऊया इकडं. तर या रस्त्यानं आता आपण जातोय वरती. स्वराज, आवडलं ना तुला फिरायला? हा.
बंटी बंटी ए दरवाजा उघड.
हा.
हा मालक.
<laughs> हे बाकी बरं आहे काय? तर हा इथं गेट लावलाय, धरण आहे पुढं बघ आता, मस्त वाटेल एकदम.
बल्ले बल्ले बॉबी देओल, बॉबी देओलचे पहिले असेच हेअरस्टाईल, एक टोपी.
हा. आणि आणि डान्स हो.
बघ, असं नाही करायचं, असं करायचं. आणि मित्रांनो, आपण जाणार आहे वरती.
तुला दाखव स्वतःला आधी. अरे अक्षू सांग
आणि हा माझा भाऊ, आणि कुठे आहे माझा भाऊ?
बंद आहे रे. हा
हा थोडा छोटासा माझा भाऊ आहे.
कॅमेरा बघ कुठे आहे.
अरे बंगला, थांब ना. आणि आपण आता वरती चालतोय. आणि हा बंटी काका आहे आणि हा अंबानी आहे, अंबानी.
वहिनी
आणि इथं नदी आहे गाईस. अरे इथं कॅमेरा दाखव.
तो गावात जातो
इथं नदी आहे आणि आपण तिथं नदी आहे ना, वरती खाली जाणार आहे.
बबलू. हाय इथं आहे बघ, खालची वाट आहे ना ती सरळ जाते ती.
चालू मित्रांनो, इथे इथं. आणि मित्रांनो, आम्ही आता बबलू काकाच्या रस्त्यातून चालतोय.
हे नको, येईल काहीतरी करत बस.
आणि इथं आम्ही मस्त शॉर्टकट धुंडलेला आहे.
हे ये.
ए अरे बाबल्या, ए ही वाटच दिली आहे. ये ये ये, हे बघ, हे प्रॉपर वाट आहे.
तर मित्रांनो, हे बघा काय बोलतोय बंटी काका.
हे बघ, हे काय समजेल फोन आहे हे इकडं समजायला काय हे काय.
आपण एकदम मस्त शॉर्टकट रस्ता काढलेला आहे.
हे बघ, हे बघ, हेच ना रस्ता आहे वाट करायला.
हा बंटी काका, काय बोलायचंय तू बोल.
आता अर्धा मिनिटं दे.
थांब रे.
कॅमेरा आहे कुठे? हा बघ.
आता आम्ही जातोय अन डोंगरात.
आणि गाईज, आपण जातोय फिराय. आणि ही आतोय दोन दोन एक एक मोठे मोठे
काठी पाहिजे राहतात.
जाम ऊन आहे, दुपारचे वाजले साडेबारा. मस्त आहे. हे बघा धरण, इकडे धरण आहे, अजून धरणावर जायचं बाकी आहे.
काय करू, दोन नाही जास्त आणायला सांगतो.
तर आम्ही जरा जरासं चालतोय आणि जरा जरासं बसतोय.
हे ठीक आहे, श्वेता येणार नाही.
स्वराज दमलेला आहे.
दादा तू न थांबता जा वरती.
दमलो आम्ही. मग पोट होणार कमी, कमीच होईल पोट.
अजून तेवढा आहे बबलू भाऊ.
हम्म.
हा जो आहे एवढा आलोय ना आपण, तो तसा तेवढा आहे, तो तिथं धरण आहे.
योगा नाही चढली असती गाडी.
गाडी चढलीच नसती तर माहिती आहे का, कार नाही चढत. आणि इथं चढली ना ह्या टर्नला छोट्या तिकडे गेला असता परत खाली.
काय आलं तुला?
हा आपण प्यायलो तिकडूनच.
हा
थकले ना ती लोक.
थकलो का?
आता पूर्ण दिवस त्याला शाळेत
थकलो?
हा मग पुढे पण आहे ना ते
राहायचा. मग
हा गरम होतं, ऊन लागतं की
गरम होतं.
पिशवी.
जास्त?
मला पण गरमी वाटते.
अरे आपण पाण्याची
तू पण आहेस. हा
मी कोण आहे?
बॉटल लागणार आपल्याला.
आरुष आहे.
तर मित्रांनो आता वाजले दुपारचे दोन.
आणि आमच्या टीम आमची टीम विरुद्ध ही समोरची टीम आता आलेली आहे. आमच्या टीमचे प्लेयर बघा, हे सगळे दाखव.
हा
आमच्या आमच्या टीमचे सगळे बा हे ही नाही, आमच्या टीमचे सगळे बारीक आणि तंदुरुस्त प्लेयर आता तिथून येत आहेत हे प्लेयर.
हो.
वहिनीचा तरुण भाऊ पण बच्चू.
हा वा, आता भाई आता मॅच खरी होणार.
अरे याने सगळेच आणलं भरून
अरे दादा एक एक बॉटल सगळ्यांना वाट.
पाणी. तब्बल दोन तासाने पाणी आलं रे.
छाती दुखते म्हणून सांगितलं धावू नको खाली.
छाती नाही, सॉरी, दम.
त्यातलं नाही, पाणी हो काय?
जाम ऊन आहे, जाम बेकार. आणि संध्याकाळी पाऊस पण पडतो इकडं, म्हणून आपण म्हटलं की दुपारी जाऊया, पण एकदम बेकार.
ताप पण.
कसं वाटतं तुला धरणाच्या इकडे येऊन?
आपल्याला ते हे आधी आम्ही थांबलेले तिथं थांबा.
हालत बेकार आहे भाई. आता जाऊया आपण धरणावरती. ॲक्च्युली खूप गरम झालेलं आहे.
ए तू कशाला घेतलाय?
हे बघा, हे गावावर गावाला आल्यासारखं टॉवेल बिवेल बांधून आत आहे. हम्म वय नव हेच वय घालायला चालाय.
धरणा आंघोळीवर आलोय.
हे चला, हे हे चला. तर हे लोक दमलेत सगळे आणि या रस्त्याने जाऊया आपण. हां हे चला, हे चला. बेकार ऊन आहे रे. हे बघ वाफ वाफ निघाली,
दुपारच्या उन्हात
बेकार. कसं वाटतं तुला? हा गॉगल चांगला आहे पण पण आजूबाजूला बघा मस्त आहे सर्व.
प्यायला तरी thanks. काही असं नाहीये, लोक ऊन जास्त इम्पॉर्टंट इथे बघा.
हा ओ बरं,
ग्रीनी काय फायदा नाहीये, वरती तापवतोय तो तवा.
तुझा चेहरा दाखवून जरा व्ह्यूज जास्त मिळते. <laughs> मेकअप बिकअप केले असता. फायनली धरणाच्या इथं आपण आलेलो आहोत. हे बघा, अरे इथं सी सी टी व्हीच लावला नाही.
अरे हे पोरं जातील बघ.
हा इथं सी सी टी व्हीच लावला नाही सगळीकडं, काय म्हणावं.
ए थांबा मागेच.
हे बघा पहिल्यांदा सी सी टी व्ही लावलेत. हे बघा धरण, हा हा केवढं लांब आहे बघा. सह्याद्री पर्वत पुढे आणि हे Arjuna dharan.
तर आता आपण इथनं जातोय खाली. कसं वाटतंय मग तुला हा धरण बघायला?
हम्म.
चांगलं वाटलं काय?
हा, पण खूप थकली मी.
थकले ना, कारण ऊनच आहे तसं.
एवढं temperature forty six temperature.
Forty six आहे, फोर्टी सिक्स आहे मला हेच आहे रे. डोक्यास रुमाल बिमाल लावावंच लागत. स्वरांश कसं वाटतंय?
चांगलं.
आई
आत्ता चांगलं वाटतंय याला. मग
आणि माझा जीव जातोय.
धरणाचं पाणी ॲक्च्युली कमी आहे. हे ये दादा राहिला मागं. मस्त आहे. हे सह्याद्रीतून मिळतं पाणी, सह्याद्रीच्या डोंगरातून. समोर दिसतोय तो सह्याद्री पर्वत आणि मस्त असा व्ह्यू आहे इकडे. आपण आता मागे राहिलोय आणि हे लोक गेलेत पुढे. तर हे बघ कसे दगड आहेत धरणाचे. हे बघ इथं पाण्याची उंची आहे, किती मीटर पाणी आहे इथे. आता साठ मीटर पाणी आहे, एकशे पंच्याहत्तर. आणि इथे पण असे आहेत. स्वरांश आमचा दमला आहे.
मी दमलंच नाही, मी दमले नाही.
हा मग तू दमला नाही तर मग कसं काय आलास माझ्या इथं?
पाठी वाढ येतोय.
बरा येतोय, पण मी दमलोय तुला घेऊन.
मी पाठी
पाण्याच्या लहरी बघा. आणि स्वरांश आमचं चालतो. आवडतं चालायला दगडावरून?
नाही, मला वाटतं की मी सरकणार आहे.
स सरक नाही वाटणार. ओके. तर आता वाजलेत अडीच आणि अजून आपण धरण पार नाही केलं आहे. ॲक्च्युली आपण धरणाच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकाला जातोय, पण एवढं अंतर लांब आहे ना की जवळजवळ आमचे पंधरा मिनटं तरी होऊन गेले आहेत. पंधरा वीस मिनटं आम्ही चालतोय फक्त या धरणाच्या इथनं.
पोरं आपली पाण्यात. मस्त मस्त, जाम गरमी झाली. तर मित्रांनो आता वाजले किती बघूया जरा, दोन बत्तीस. आणि आता आपण धरणाच्या या टोकाला येऊन पोचलो. ते बघा एवढ्या लांबून आपण आलेलो. हे धरणाचं इकडे टोक आहे बघा. आणि आपण जास्त पुढे जाणार नाही आहोत. आपण म्हणजे ही भावंड माझी पुढे नाही जाणार आहेत, त्यामुळं आपण पुढे गेलो तर डेंजर आहे. तिथल्या तिथंच फक्त हे धरणाचे दगड आहेत, तिथंच फक्त आपण थांबणार आहोत. खूप मस्त वाटतं एकदम जबरदस्त.
हिरवे पिवळे निळे पण येऊ दे, मी जय भीम वाला आहे. बेटा द्या द्या आम्हाला पण द्या आता.
हे बघ मासे पण आहेत काय.
तुम्ही नाही पिणार बरोबर.
हा.
होतोय बघ कसा
ए, इकडे बघ. हा मस्त.
मगर बघितलीस कधी?
हेच काय.
थांब जरा दाखवतो मगर.
हा. आणि मगरी आणि आणि मगरी बघ. हे बघ.
मगरी नव, त्या म्हशी बसल्या त्या पाण्यात.
हो. हे बघ. हे आरुष थांब. हा हे कसं वाटतंय दादा इकडे येऊन?
म्हशी नाही मस्त मस्त
मस्त वाटतंय ना? हा. ए कसं वाटतंय तुम्हाला? ए
एकदम छान वाटतंय.
हा काय पाय आम्हाला नाही. बाबू पाय नको खेचू.
ए बंट्या कसं वाटतंय?
हा. हा.
छान वाटतंय. गाडे ए हे ए हे घे घे.
हा बबलू दादा, हे बबलू दादा आले. हा मा मस्त. ए इकडे वा. हा
ए ए, अजिबात बघा, हे बघ ना, हे बघ ना, ए श्वेता, हे बघ जादू बघा, ए जादू बघ.
ए हा ए बा इकडे वा. राणीबाईला पण. हा
ए
तर खूप छान वाटलं आपल्याला पाण्यात येऊन. खरं तर आपण पाण्यात उतरणार नव्हतो, पण राहवलं नाही पाणी बघितल्यावर. मस्त
मस्त निसर्गरम्य वातावरण.
निसर्गरम्य वातावरण. गोट्याचा डायलॉग, आम्ही गोट्याला मिस करतोय, तेजस पवारला मिस करतोय.
हा ते पण.
हा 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 मस्त. आणि समोर बघा, समोर सह्याद्री पर्वत.
तर आत्ता वाजले संध्याकाळचे तीन आणि हे बघा पूर्ण आहे ना सह्याद्रीमध्ये काळोखी पसरली. आता आपल्याला निघायला पाहिजे, कारण ढग वगैरे गडगडायला लागलेत. हे बघा आता आपण निघतोय. कसं वाटलं तुला पोहून?
चांगलं.
चांगलं वाटलं ना पाण्यात? पूर्ण काळं काळं झालंय, बहुतेक पाऊस पडेल तर आपल्याला लवकर निघावं लागणार आहे. इथून इथून पाणी ओव्हरफ्लो झालं ना की इथून येतं, ओव्हरफ्लो झालेलं पाणी. हे बघा ओव्हरफ्लो जे पाणी होतं ते इथून येतं असं आणि इथून असं वाहतं. आता जे कमी पाणी तरी पण ते वाहत आहे तिकडे. तिकडे देऊळ आहे, हे आहे करक, हे बघा, आणि तिकडं गाव आहेत या साईडला. हे ओव्हरफ्लो झालं की वाहतं असं. आणि केवढं बघा मोठं धरण आहे ते. वारा पण वेगान सुटलाय. तर हे आता आपण धरणावरती आहोत आणि हे बघा हे धरण आहे आणि पाणी इथपर्यंत येतं, म्हणजे ही पाण्याची पातळी बघा तिथे लिहिलेली आहे. तर आता पाणी खूप कमी होतं.
बोल त्यांना.
करा सबस्क्राईब करा सबस्क्राईब सबस्क्राईब
सबस्क्राईब सबस्क्राईब बोल ना.
अक्षू पण गेलाय पुढं. अक्षू
आणि आता आपण परत आलेलो आहोत धरणावरून. धरणाच्या त्या शेवटच्या टोकाला आपण जाऊन आलेलो.
मित्रांनो, तिथपर्यंत
तिथपासून दोन किलोमीटर आहे ना, दोन ते अडीच किलोमीटर आहे, अडीच नसेल पण दोन किलोमीटर आहेच. तर एवढी धरणाची ही भिंत आहे. हे आहे धरणाचं गेट.
हे आहे धरणाचं गेट.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
उचलेन तुला मी, मला उचलून न्या ना. उचलेन मी तुला, पण हे बघ रस्ता बघ. Bye bye.
मित्रांनो, पाय दुखतंय.
ते मी आहे. ए ए वहिनी तुझा.
मित्रांनो, आता वाजलेत संध्याकाळचे पावणे चार आणि आपण चाललोय आता घरी. तर धरणावरती खूप सारी मजा केली आपण, पाण्यामध्ये पण जरासं पाण्यामध्ये गेलो, आतमध्ये नाही गेलो. त्यामुळं सेफ्टीचा आम्ही खूप सारा विचार करूनच सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि तर तर आम्ही जातोय आता घरी. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा,
लाईक करा आणि सबस्क्राईब करा. म- अं, मस्त लागलं तर.
आवडला तर नक्की लाईक करा.
आणि कॉपी करा आणि कॉपी आणि कमेंट करा, कमेंट कमेंट लाईक केली व्हिडिओ.
ए कॉपी कुठं करा
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि अं, ए पकड पकड हे आरुषे. तर अं, थांब, ए तू नाही मी म- तर मित्रांनो, ए हसू नका.
हा बोल बोल.
तर चिली चिली गुटखा जो बोलेल ना हा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही अ, खाली कमेंट करून नक्कीच सांगा. अ, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर भेटूया पुन्हा भेटूया पुन्हा अशा इंटरेस्टिंग नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय.
नवीन व्हिडिओ मध्ये.